और ये सलाइन इम्पोर्टेंट है. वॉर्ड खाली करायला गेला म्हणजे बाहेर आले. ग्रामीण रुग्णालय देवरी येथे उष्माघात कक्ष पूर्णपणे सुसज्ज आहे आणि तिथं लागणाऱ्या सर्व जे मेडिसिन्स आणि सलाईन, ओ आर एसचा पुरेसा पुरवठा ग्रामीण रुग्णालय देवरी येथे सध्याला आहे. ग्रामीण रुग्णालय देवरी येथे सध्याला आतापर्यंत मेजर सनस्ट्रोकचे एकही पेशंट आलेले नाही आहे. आमच्याकडे मायनर वॉमिटिंग, डिहायड्रेशनवाले पेशंट येतात आणि त्याचा ट्रीटमेंट पुरेसा होऊन जातो. नागरिकांना आव्हान आहे की आपण आपले जे बाहेरचे काम आहेत ते सकाळच्या वेळेला आणि सायंकाळच्या वेळेला काढ करावे आणि घराच्या बाहेर निघताना स्वतःला पूर्णपणे रिहायड्रेट करून पाणी पिऊन, निंबू पाणी आणि नारळाचं पाणी अशा टाईपच्या गोष्टी घेऊन तुम्ही घराच्या बाहेर निघा, जेणेकरून शरीराचं पाणी कमी नाही होणार. आणि प्रयत्न करा की जे बाहेरचे काम आहेत ते दुपारच्या वेळेला टाळावे. सध्याला ग्रामीण रुग्णालय देवरी येथे पाच बेड आपण रिझर्व करून ठेवले आहे उष्माघात कक्ष म्हणून. तिथं कूलर आणि लागणारे जे सगळं साम साधनसामुग्री आहेत ते सुसज्ज आहेत.